श्रीरामपूर शहर पोलीस आणि अन्न व औषध प्रशासनाने सोबत केलेल्या संयुक्त कारवाईत एक लहरे आटवाडी परिसरातून लाखो रुपयांचा प्रतिबंधित विमल गुटखा आणि तंबाखूचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन लाख सहा हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असला तरी मुख्य आरोपी अमजद सय्यद मात्र फरार होण्यात यशस्वी झाला आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईत एक लहरे येथील अमजद सय्यद याच्या घरातून पोलिसांनी राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल ब्रँडचा सुगंधित पान मसाला आणि तंबाखूने भरलेली सहा पोती पोलिसांनी जप्त केली आहेत. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन अधिकारी राजेश बडे यांच्या तक्रारीवरून आरोपी अमजद सय्यद विरोधात विविध कलमान्वये श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दाखल गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध सुरू असून लवकर त्यास जेरबंद करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की उक्कलगावजवळील एकलहरे आटवाडी या ठिकाणी एका इसमाच्या घरामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला साठवून ठेवलेला आहे म्हणून. त्याप्रमाणे पंचासह बेलापूर येथील पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता सदर ठिकाणी दोन लाख सहा हजार रुपये किमतीचा प्रतिबंधित विमल पाल विमल पान मसाला हा पान मसाला गुटखा मिळून आलेला आहे. सदर माल ताब्यात घेण्यात आलेला आहे. पंचासमक्ष आणि अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यासमक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे. आज रोजी अन्न औषध प्रशासन अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून पुढील कार्यवाही करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भंवर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील बेलापूर दूरक्षेत्र येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक Sudhir Hapse, police head constable Balasaheb Kolpe, police constable Sampat Bade, Pankaj Sanap, Bharat Tamnar, Nandkishor Lokhande, Ravindra Abhang, home guard Mahesh Thorat तसेच अन्न औषध प्रशासन अधिकारी राजेश बडे आदींनी केली असून श्रीरामपूर शहर पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.